दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये गणेशोत्सवाची धामधूम जोरदार सुरू आहे. Nashik हे वेगवेगळ्या देखाव्यांसाठी ओळखलं जातं आणि त्यात Nashik रोड येथील बालाजी सोशल फाउंडेशन नेहमीच आगळं वेगळं देखावा सादर करीत असतो. बालाजी सोशल फाउंडेशनने यंदा महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचा देखावा सादर केलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की भव्य अशी श्री गणेशाची मूर्ती आपल्याला दिसते आहे आणि त्याच ठिकाणी महाकालेश्वर यांचं ज्योतिर्लिंग पण आपल्याला दिसतं आहे. भव्य दिव्य असं मंदिर Nashik रोड येथे साकारलेलं आहे. जे उज्जैनला जाऊ शकत नाही अशा भाविकांसाठी दर्शनासाठी इथे सोय करण्यात आलेली आहे आणि पहिल्या दिवसापासून हजारोच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत आहे. आपल्यासोबत सोशल फाउंडेशनचे कैलास मुदलियार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अण्णा नमस्कार, दक्ष न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, कशी संकल्पना सुचली?
माझ्या मी मागच्या वर्षी केदारनाथ केलं, त्याच्यानंतर लोकांची प्रतिक्रिया आली की सगळे ज्योतिर्लिंग झाले पाहिजे Nashik मध्ये. मग त्याच्यामुळं मी ह्या वर्षी असा विचार केला की महाकालेश्वराचं मंदिर उभारू. एक महिन्यापासून आमचं काम चालू होतं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक दोन ज्योतिर्लिंग झाले आपले, आता दहा ज्योतिर्लिंग राहिलेत, तर ते दहाच्या दहा आता दहा वर्षामध्ये आपण पूर्ण करू.
तरी तुम्ही नागरिकांना, नाशिककरांना जे दर्शनासाठी मध्य प्रदेश उज्जैनला जाऊ शकत नाही त्यांच्या सोयीसाठी आता Nashik मध्ये ज्योतिर्लिंग आहे, काय सांगाल?
तसं तशाच पद्धतीने आपण विचार केला की जे लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नाही त्या लोकांनी इथं येऊन दर्शन घ्यावे आणि दर्शनाचा लाभ घेतला पाहिजे. असे सगळे लोक रोजच्या रोज हजारोच्या संख्येने लोक येतात आणि दर्शन पण घेत आहेत. आपण स्थापनेसाठी पण उज्जैनचे जे शर्मा गुरुजी आहे, मुख्य गुरुजी, त्यांना बोलवलं होतं, त्यांच्या हस्ते स्थापना केलेली होती मूर्तीची. कालीचरण महाराज होते. असं सगळं मोठ्या दिमाखाने आपण त्या दिवशी पहिल्या दिवशी आगमन सोहळा केला आहे.
बालाजी सोशल फाउंडेशन नेहमी देखावे तर सादर करतो, परंतु तो वर्षभर सामाजिक उपक्रम, आरोग्याच्या विषयी वेगवेगळे कार्यक्रम पण राबवत असतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आपण कोविडच्या काळामध्ये बरेच बरेच उपक्रम राबवले होते, जसं ऑक्सिजनची व्यवस्था, इंजेक्शन्स लागत होते, अन्न धान्य, हे सगळं आपण बालाजी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे सगळं पुरवलं आहे. आणि त्याच्यानंतर आता काही पालक ज्यां वा ज्या कोविडच्या काळामध्ये ज्यांचे मृत्यू झाले तर असे पोरं आपण दत्तक पण घेतलेले. एक वीस पोरं आपल्या माया विजन अकॅडमीमध्ये ते पोरं शिकत आहेत. दहावीपर्यंतचं पूर्ण शिक्षण बालाजी सोशल फाउंडेशनने घेतलेलं आहे.
आपण बघू शकतो का दर प्रत्येक वेळेस वेगवेगळे देखावे आपण सादर करतो. यंदा तुम्ही विडा उचलला आहे का बारा ज्योतिर्लिंग आपण करणारच आहोत, तर या देखाव्याला सादर करायला एकूण खर्च मर्यादा किती असते?
आता खर्च तर तसं काही सांगता येत नाही, पण व्यवस्थित आमचे सगळे फाउंडेशनचे जेवढे स सदस्य आहेत ते मिळून सगळेजण मिळून मिसळून ते करून व्यवस्थित होऊन जातं सगळं.
तर आपण बघू शकतो हे होते कैलास अण्णा मुदलियार, यांनी माहिती दिलेली आहे की नाशिककरांना सोयीसाठी त्यांना बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं या संकल्पनेतून दरवर्षी एक ज्योतिर्लिंगाचं मंदिर या ठिकाणी आपण सादर करणार आहोत. तसंच त्यांनी मागच्या वेळेस केदारनाथाचं मंदिर सादर केलं, यावेळेस त्यांनी महाकालेश्वर यांचं ज्योतिर्लिंग स्थापन केलेलं आहे. अशाच पुढील दहा वर्ष ते अजून दहा ज्योतिर्लिंग स्थापन करणार आहेत. कॅमेरामन धनंजय खांबेकर सह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.